भुजबळांची नाराजी सध्या गाजत असताना भुजबळांनी राजीनामा देऊनच दाखवावा असं म्हटलेलं आहे Suhas Kande यांनी. भुजबळांकडे पाहून मला कीव येते अशा पद्धतीचं विधानही Suhas Kande यांनी केलंय. अजित पवार भुजबळांना फोन करणार नाहीत असं सुद्धा म्हटलेलं आहे Suhas Kande यांनी. तर Suhas Kande यांनी अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत. Suhas Kande हे आमदार आहेत आणि त्यांनी आता भुजबळांच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीची विधानं केलेली आहेत. भुजबळांनी राजीनामा देऊनच दाखवावा, त्यांच्याकडे पाहून मला कीव येते आणि अजित पवार काही भुजबळांना फोन करणार नाहीत अशा पद्धतीचे दावेच Suhas Kande यांनी केलेले आहेत.
आपल्यासोबत Suhas Kande आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, भुजबळ हे कुठेतरी नाराज दिसत आहेत मंत्रीपद न मिळाल्यामुळे, कुठेतरी निर्णय घेणार असं देखील म्हणतायत, जहा नहीं चैना वहा नहीं रहना असंही बोलतायत, कशा प्रकारे बघताय?
याकडे मी भुजबळांची मला खरं तर अशा प्रकारे मी बघतो की मला त्यांची क्यू येते भुजबळांची. आणि भुजबळ कंप्लीट मी त्यांना एकदा बोललो होतो की साहेब आपण दिसायला जर सुंदर असतात आपण चांगले ऍक्टर झाला असतात. साहेब दिसायला दुर्दैवाने चांगले नाही म्हणून ते ऍक्टर झाले नाही. परंतु साहेब मला एक सांगा की भुजबळांना दिलं म्हणजेच ओबीसीला दिलं का? म्हणजे भुजबळ म्हणजेच ओबीसी का? एका बाजूला मुलाला द्यायचं, एका बाजूला पुतण्याला द्यायचं. आणि भुजबळांच्या विरोधात तक्रार करणारा हा Suhas Kande, भुजबळात दिंडोरी लोकसभेत काम केलं नाही, नाशिक लोकसभेत काम केलं नाही, याचे पुरावे आम्ही वरिष्ठांना दिलेत आणि म्हणून भुजबळांना हे मंत्रिपद मिळालं नाही, हे असे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. आणि भुजबळांना मी आव्हान करतो, त्यांनी किती आगरपाखड करावी, कितीही ढोंग करावं, परंतु ते राजीनामा देणार नाही, ते पक्ष सोडून जाणार नाही. आणि माझं त्यांना आव्हान आहे, खरंच ते जर ओरिजिनल भुजबळ असेल, ते म्हणतात मी भुजबळ भुजबळ, त्यांनी मला राजीनामा द्यावा आणि त्यांनी पक्षाचा राजीनामा द्यावा आणि पदाचा राजीनामा द्यावा आणि परत एकदा उभं राहावं.
आज कुठेतरी मेळावा घेऊन अंतिम निर्णयापर्यंत येण्याची शक्यता आहे असं त्यांचंही म्हणणं आहे, कशा प्रकारे?
मी जात पात धर्मपंथ मानणारा नाही, परंतु जर त्या मेळाव्यात जर तुम्ही गेलात तर एक विशिष्ट जात फक्त त्या मेळाव्यात तुम्हाला दिसेल, विशिष्ट जात, एकच जात. म्हणजे 100 लोक असेल तर 99 लोक अदर कास्ट, एकच कास्ट आणि एक वेगळी कास्ट असेल, 1% वेगळी कास्ट असेल. म्हणून एकाच समाजाचे लोक त्यांना पाठिंबा देतात, एकाच समाजाचे लोक त्यांना डोक्यावर उचलतात. परंतु जे केलं मला वाटतं त्यांनी जी Mahayuti केलेली गद्दारी त्याचं हे त्यांना फळ आहे.
राष्ट्रवादीचे जे तिन्ही प्रमुख नेते आहेत ते कुठेतरी त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे असं देखील कळत आहे.
अजितदादांना जोडे मारले, त्यांना जोडे मार आंदोलन केलं, त्यांच्या विरोधात खूप काही नाही ते बोलले, खूप खूप घाणघाण बोलले आणि कशाला ते त्यांची काहीच नाही. हे त्यांनी पेरलेल्या नाशिकच्या काही त्यांच्या पत्रकारांच्या थ्रू पेरलेल्या बातम्या आहे. त्यांना फोनही केला नाही अजितदादा आणि अजितदादा त्यांना फोनही करणार नाही. आणि माझं परत तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे ABP माझ्यातून की त्यांनी राजीनामा द्यावा किंवा त्यांनी ह्या पक्षाचा सुद्धा राजीनामा द्यावा, खरं ते जर भुजबळ असेल तर.
पक्ष सोडून जातील असं वाटतं तुम्हाला?
त्यांच्यात हिंमतच नाही पक्ष सोडून जायची. मी आव्हान देतो त्यांना, त्यांनी पक्ष सोडावा.
धन्यवाद सर. तर हे होते Suhas Kande, ज्यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे, आव्हान देण्यात आलेलं आहे, त्यांनी पक्ष सोडून दाखवावा. एकूणच या संदर्भात Suhas Kande देखील त्यांना भुजबळांना आव्हान देताना दिसत आहेत. कॅमेरामॅन दीपेश महाजनसह अभिषेक मुठाळ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.